तर मला सांग समजलं की अं, बारावीतले दोन प्लेअर खेळत आहेत, पण नियमानुसार बारावीतले एकच प्लेअर खेळू शकतो, म्हणून मॅच थांबवले आता यांनी. सहा बॉल सत्तावीस, सहा बॉल सत्तावीस ची मॅच. पहिला बॉल, पहिल्या बॉलवर जगा.
उशीर चांगला करेल.
अजून एक, अजून एक, अजून एक. मॅच बनवली, मॅच बनली. अ, तर मी आता आहे खारघरमध्ये आणि मी चाललो आहे मॅच बघायला. ती म्हणजे पीपीएल पनवेल प्रीमियर लीगची फायनल आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र पण आहे. नाव काय तुझं? अबुजर आहे. अ, मी दिसणार नाही, काळोख आहे खूप रिक्षामध्ये, मग जाऊ दे, आता चाललो मी ऑटोने. फ्लड लाईट्स म्हणजे ग्राउंडवर आलोत. तर मी चाललो आहे वेगळ्या साईडला, म्हणजे स्टेजच्या बाजू त्या बाजूला, कारण तिकडे प्लेयर्स बसतात. तर मग एखादा प्लेअर जर ओळखीचा भेटला तर मग काम पच्चीस. मयूर वाघमारे आणि त्यांचा फॅन बेस. मयूर सर एकदम ठीक सर, आत्ता जस्ट आलो. त्यांचे फॅन्स. अरे thank you sir. ग्राउंडवर आलोय, इकडे डगआउट मध्ये प्लेयर्स आहेत, इकडे सगळे बसलेले आहेत.
धावसंख्या धावफलकावरती उभारावी लागेल. गोलंदाज
सध्या मॅच मध्ये काय चाललंय माहित नाही मला, बट बघू.
ॲडव्होकेट आहेत. त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग आणि त्यानंतर अनंत शेठ पाटील साहेब तसंच
सिक्स आलाय आत्ताच. हा माऊस आहे आपला, जो मला घेऊन आला ग्राउंडवर. मला ग्राउंड माहित नव्हता.
देण्यात आलं. त्यांचं हेमराजजी म्हात्रे आणि अनंत शेठ पाटील देण्यात आलं चषक, त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
हसनैन टाकवेचा फॅन फॅन आहेस ना त्याचा? आहा.
यावेळेला मात्र अगदीचा चेंडू होता, पॉईंटच्या दिशेने चेंडू वळवण्याचा मानस, अगदी चेंज ऑफ पेस या ठिकाणी कामी येताना आपल्याला पाहायला मिळते.
काय कॅच आहे.
वरती नजर होती, क्षेत्ररक्षक आपण पाहिलं त्या ठिकाणी तन्वीरच्या माध्यमातून पहिला धक्का.
Vishal Jitekar back to dugout. Shit, बेकार वाटला.
त्याच दर्जाची क्रिकेट मध्ये पाहायला मिळेल.
कडक फिल्डिंग केली. Well fielding bro, well fielding, मस्त.
मर्सिडीज कार मालिकावीर आणि प्रेक्षकांसाठी थार आणि रोज प्रेक्षकांसाठी पाहायला मिळेल भोजन.
टेन्शन मध्ये आहे बिचारा. असं बोला ना, नाव काय तुमचं आता?
खेळाडूंना चांगली पर्वणी असणार आहे. आणि साधारणतः जर पाहिलं ना तर सर्वाधिक मी म्हणेन सध्याच्या घडीला उलाढाल आपल्याला अगदी एक एक हंगामाचा जर आपण विचार केला ना तर लाखोंची नव्हे तर आता ही उलाढाल आपल्याला करोडोंची पाहायला मिळते.
साहिल. साहिल शेख आहे आपल्या सोबत आणि आम्ही मॅच बघतोय. काय वाटतं, कोण जिंकल? बंटी जिंकल.
Now back to cricket.
shot आहे,
पहिल्या चेंडूवरती षटकारानं स्वागत केलं. गोलंदाजांचं पुनरागमन निश्चितच या ठिकाणी करावं लागेल. गोलंदाजांना डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता. रनिंग बिटवीन the wicket देण्याचा प्रयत्न सध्याच्या घडीला आपल्याला मी दोन पाहायला मिळतं.
मस्त शॉट. वा, डायरेक्ट बाहेर ढगात.
यावेळेला मात्र मिळाला चेंडू स्लॉट मध्ये आणि त्या चेंडूला भिरकावून दिला एक मार्किंग प्लॉट मध्ये. वन मोर विकेट, षटकार.
दुसरा मारल काय? दुसरा मारल काय? फुल टॉस बॉल आणि आपण बाहेर.
यावेळेला मात्र पुन्हा एकदा लोअर फुल टॉस, आउटसाइड हा चेंडू होता आणि या चेंडूला मात्र भिरकावून दिलाय.
लागोपाठ दोन, लागोपाठ दोन.
स्वीपर कव्हर, एक्स्ट्रा कव्हर, अर्थात.
वाईडिश लॉंग ऑफ रिजन मधून सीमारेषेच्या पलीकडे षटकार.
काय टाक.
कमालीची फलंदाजी आहे, जबरदस्त. एकूण धावसंख्या सांघिक अर्धशतक पूर्ण होते.
जर तिसरा आला,
एकावन्न धावा धावफलकावरती लागतायत या फलंदाजी करणाऱ्या अर्थातच स्वर्गीय नितीन नाईक स्मृती
तिसरा पाहिजे, तिसरा पाहिजे. मारला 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 मारला.
धमाका लगातारचा हा तिसरा षटकार फलंदाज विशाल ऑन फायर.
ए लगातार ती ले, ये.
यावेळेला ऋषिकेश एक चॅलेंजिंग टोटल जरूर धावफलकावरती आहे, परंतु शेवटच्या चेंडूवर मोठा फटका पाहायला मिळणार का?
चलो
होय, फुलटॉस चेंडू होता. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, मात्र चेंडू त्याच्या आवाक्याबाहेर जाईल की झेल टिपला जाईल.
दोन्ही बॉल तिथेच मारले.
अगदी निश्चितच त्या ठिकाणी
फॉलो करू. चला, नॉन स्ट्राईकला बंटी आहे, स्ट्राईक वरती ओमकार आहे. ओमकार पाटील. पहिला बॉल आता किती बॉल आहे तो माहिती नाही, पण चांगला बॉल आहे. आता व्हाईट बॉलला ते अपील झाली, लीगल बॉल सांगितला. ए माती खाल्ली, नाही नाही नाही, पकडला.
रिॲक्शन काय सांगताय, कदाचित संधी होती का?
सगळे टाळ्या वाजवत आहेत.
नाहीये. निर्धाव
खरी मॅच बघायची मजा अशीच असते, दाखवतो तुम्हाला.
खेळ या ठिकाणी होतोय समाप्त. कमालीची गोलंदाजी, जबरदस्त बॉडी बॅलन्स, फॉलो थ्रू मध्ये वरती कायमस्वरूपी नजर आपल्याला फलंदाजीची पाहायला मिळते आहे.
आहे ना सगळे. यांनी आज पहिल्यांदा मला बघितलंय, मी यांना पहिल्यांदा बघितलंय.
आणि हे सर्व संघाची खऱ्या अर्थानं गोलंदाजीसाठी ओळखला जाणारा हा संघ, परंतु एक जर पाहिली तर धावसंख्या धावफलकावरती उभारली आहे आणि त्या धावा डिपेंड करत असताना पहिल्या षटकामध्ये मात्र महत्वाचं पाऊल आपल्याला पाहायला मिळते.
काय माहिती नाही. माझ्या रील बघतो तू सगळ्या? हे माझ्या रील बघतात. फॉलो करता का? फॉलो असेल तर दाख बघू. तुझ्या तुझा करू तुझ्या फोन मध्ये.
अवघ्या आठ धावा या पहिल्या षटकामध्ये.
असू दे रे, असं काय नसतं. व्हिडिओ ला व्हिडिओ तुझ्या फीड वर येतात ना माझ्या व्हिडिओ येतात, बस झाला. फॉलो कर नको करू, काय फरक नाही पडत आपल्याला.
संपलाय. मी थोडस थांबतोय, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका. पाहत सीझन फोर आणि जसा
आत्ताच माझं नाव यांनी सर्च केलेला, पण
या ठिकाणी वेदांताची गोडी आहे.
मस्त.
दोन हजार रुपयाचा पारितोषिक आणि एक एनर्जी गोळी अर्थातच त्यांच्याकडून निनाद कदम सरांकडून.
ओ ओ कमॉन बंटी, बंटी वाजवते घंटी. विशाल जितेकर ऑन बॉलिंग. विशाल बाव रिव्हर्स फिरवला. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. चौकार रे. त्यांनी बोललेलं रिव्हर्स साठी ठेवलेला प्लेअर
बामण डोंगरी पारगाव मधून फायनल जाईल असं आहे ना का तरी?
मॅच फायनल
नाही, त्याची फायनल आहे बामण डोंगरी आणि यांची. चल विशाल
हो, तारेकर फायनलला पोहोचला.
परत एकदा. आता सिक्स आहे, आता सिक्स आहे.
हा बॅटर भारीच आहे.
आई पब्लिक बघ काय त्याची क्राऊड आहे. माझं प्रिडिक्शन आणि तुला काय वाटतंय? आठ बॉल किती पाहिजे?
तेहतीस
आठ बॉल तेहतीस पाहिजे. ह्या दोन बॉलला जर दोन छगे आले तर मॅच मध्ये यायचे.
मॅच मध्ये आहेत पण जिंकणार कोहली कोपरच.
कोहली कोपर, कोहली कोपर जिंकाल आता बोलतोय. बघू आता ह्या दोन बॉलला दोन येतात काय. कोण स्ट्राईकला आहे? ओमकार ना, ओमकार पाटील.
आला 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 काय कॅच आहे,
कॅच आहे, कॅच आहे.
षटकार आहे, षटकार.
सिक्स आहे.
सिक्स आहे, सिक्स सिक्स आहे, सिक्स. आला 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 भावा, कार्यक्रम होता. सात बॉल सत्तावीस. हा एक बॉल, या बॉलला जर रन नाही आली तर मग बॉलिंग वाली टीम ऑलमोस्ट जिंकले, म्हणजे तशीच आहे त्यांच्या विशालकडेच मॅच आहे.
हा बॉलर शेवट, ह्यो बॉलर शेवट.
पण जर या बॉलला सिक्स आला, या बॉलला सिक्स आला तर मग घास आहे भाई. ओमकार स्ट्राईक वरती, ओमकार पाटील.
फोर आला तर तेवीस राहतील.
बॉलिंगला कोण आहे आता? बॉलर दिसत नाही आहे, पण ओमकार पाटील ऑन स्ट्राईक. आला काय? नाही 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 नाही, बॉलवर आहे
आउट आहे ऋषिकेश माळे, कॅच.
ऋषिकेश माळीनी कॅच.
D R S
D R S घेतलाय.
D R S fair delivery, no ball.
D R S कशासाठी घेतला? No. अरे काय यार, नाही नाही नाही, नो बी काय, फुल टॉस बॉल आहे. सहा बॉल सत्तावीस, सहा बॉल सत्तावीस ची मॅच. पहिला बॉल, पहिल्या बॉल वर जगा. चलो पाच सात पाच एकवीस.
विशाल बोलतोय इथून टाक, over the over the wicket.
अजून एक, अजून एक, अजून एक. मॅच बनवली, मॅच बनली,
पंधरा, चार पंधरा, चार बॉल पंधरा.
मॅच बनली काय भावा?
बनली बनली मॅच बनली आता.
ग्राउंडला आहे. तिसरा आला, तिसरा आला काय? नाही नाही, अडवला. डबल घे, डबल घे, डबल घे, डबल घे, डबल घे, डबल घे, डबल डबल डबल. मस्त.
तीन बॉल
एक बॉल चांगला टाकला तरी. तीन बॉल तेरा आहे. हा एक बॉल चांगला पाहिजे. वा
हा पायावर.
चाल. ना ना ना, कॅच घे, मॅच घेतली. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे.
संपली. दोन बॉल तेरा,
दोन तेरा नाही होत आहेत.
तेरा तेरा. हरला हरला.
दोन बॉल बारा, दोन बॉल बारा. ए बॉल नाही, मॅचच काढली आणि संपली मॅच.
बॉल संपली संपली. पहिले जिथून टाकले रे एवढे.
पहिले दादा, पहिले इथून टाकली असती तर काय झालं असतं? तुला काय वाटतंय? मजा नसते.
हा
हे पण घाबरलेले खरं सांगू, स्वतः ओनर आहेत पण ते पण घाबरलेले.
स्वतः होणार आहे. नाही ठीक आहे.
ठीक आहे, मजा तर आली, पण मजा तर आली, जाम मजा आली.
तर इथं मॅच जराशी थांबवली आहे. तर मला सांग समजलंय की अं, बारावीतले दोन प्लेअर खेळत आहेत, पण नियमानुसार बारावीतले एकच प्लेअर खेळू शकतो, म्हणून मॅच थांबवली आता यांनी.
सहकार्य आम्हाला केलंय, जी तुमची उपस्थिती
तुला काय वाटतं, ऑब्जेक्शन फी किती पाहिजे?
यशस्वी झाली.
हा, मग मग माहिती नाही तुम्हाला?
असते. नाही माहिती.
आमच्या इकडं मॅची होतात, दहावी पर्यंत मॅची, अकरावीतलं एक आणि बारावीतलं एक, अशा मॅची होतात. पहिल्याला पाचशे एक असतो, इंटरफी पन्नास रुपये, डबल इंटरफी सत्तर रुपये, एकावर ऑब्जेक्शन फी दहा रुपये आणि पूर्ण टीमवर ऑब्जेक्शन फी पन्नास रुपये.
प्रेमराज वास्कर
असे नियम आमच्याकडे असतात. जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा ह्या नियमाने जायचो.
त्यांचंही मनपूर्वक हार्दिक शब्दांना मार्गदर्शन करावं.
आणि ऑब्जेक्शन फी म्हणजे काय? चलो, ग्रामीण फायनल, पारगाव विरुद्ध बामण डोंगरी. पारगाव बॉलिंग करते. पहिला बॉल माझ्या जवळ, माझ्या पुढ्यात, एक टप्पा मारून चौकार.
म्हणलं तो जातोय आता उठणार कॅच पकडायला.
मला पण वाटलं हा कॅच पकडायला गेला आता, पण अरे कॅच तर पकडली.
त्याला इथून कॅच करून येला इथं.
मला वाटलं हा कॅच पकडल काय, काय वाटते?
मग बेस्ट फिल्डर आहे मी.
हात फाट्या असतायस ना, हात फाट्या प्लेअर माहितीये कोण?
कोण?
हातात तर त्याचे नेहमी बॉल पडतो.
आमच्याकडे एकच आहे.
कोण आहे?
पज्जा पज्जा तो.
कोण आहे? कोण आहे?
पज्जा.
ए प्रज्वल कानडे.
हातवरकर मित्र.
अरे हात फाट्या म्हणून तुला बोलतात हे.
हात फाट्या. हात फाट्या चौके सोडतो ना तू.
चला, ग्रामीणची फायनल,
शॉर्ट आहे.
फायनल. पहिलाच बॉल अगदी बघा आहे.
गेला.
अहो, पोचला नाही अजून.
शेवटचा बॉल, सतरा धावा धावफलकावर. फुलटॉस बॉल, इथे मात्र रनआउटचा धोका आहे, परंतु खराब.
हा, म्हणजे आता कुठे आहे?
आता इथे एकच धाव आहे.
गाडी घेऊन चाललाय का तिकडे अजून?
बॅकअप भरपूर चांगला आलाय. शेवटचा बॉल फुलटॉस, अगदी पॅडल स्विंग करायचं होतं.
म्हणजे नेली नाही गाडी अजून?
चौथं पर्व, या पर्वामध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय.
आर्यन नाईक ऑन स्ट्राईक.
गोलंदाज Praveen Mokal. Full toss ball down the ground खेळला गेला.
Short आहे.
स्क्वेअर लेगला तिकडे पंच होते, त्यांना बीट, त्याच्यानंतर खेळाडूला बीट.
आ फाटले हात फाटे.
चेंडू चालला सीमा पलीकडे, धन धन करत चौकार.
ही फायनलची मॅच चालू आहे आणि बामण डोंगरी असं वाटते जिंकेल.
अगदी भरपूर मार पडला गेला या दोन गोलंदाजांना. दोघांनी मिळून तीन षटकं हाताळली. महागडी षटकं राहिली गेली.
फर्स्ट इनिंग आहे, ग्राउंड पूर्ण भरलाय.
थोडस कमबॅक या षटकामध्ये प्रफुल्ल मोकलला अंतिमच्या तीन बॉलवरती केलाय खरा, परंतु तो मिळालेला आत्मविश्वास येणाऱ्या दोन षटकं जी हाताळणारी दोन गोलंदाज आहेत त्यांच्यामध्ये कितपत भरला जाईल याकडे आता लक्ष केंद्रित करावं लागेल.
चलो घे बघ, कर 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 आता, कर कर. झाला.
ड्रिंक्स ब्रेक म्हटलं.
अरे भाई भाई बोल रहे था यहाँ पे तो.
क्या भाई.
यस, डेफिनेटली भूषण पाटीलची कमतरता.
हा
नवीन फलंदाज
उरवतान मग आपल्याला पंपावर जायला एकदा देतात.
संदीप पाटील. पहिला बॉल लॉफ्ट करतोय, मिस टायमिंग आहे, खेळाडू जज करतोय.
गेला.
वन
One more wicket down.
जाऊ दे, जाऊ दे ना, दोन दिवस जाऊ दे.
मी मगाशीच उल्लेख केला होता एखाद्या.
तर मॅच तर तिकडे चालू आहे, बट मी डिसाईड केलं की आता घरी जायचं, कारण का लेट झालं आणि उद्या ऑफिस आहे मला. सो आता ग्रामीणची फायनल चालू आहे आणि दुसरी फायनल आहे, तर बघू आता, जाऊ दे. बट मजा आली, थोडाफार एन्जॉय करायला मिळालं क्रिकेट. ऑफिसमुळं तेवढा पण क्रिकेट एन्जॉय करायला नाही मिळत मला, बट जाम बरं वाटलं, जाम म्हणजे जाम बरं वाटलं. Thank you.